नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन भागामध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत मस्त असं काकडीचं ताक. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, थंडगार ताक प्यायला छान वाटते. ताकाचे प्रकार तर भरपूर आहेत, कोणी मठ्ठा बनवते, कोणी तडक्याचं ताक, फोडणीचं ताक किंवा फोडणीचं दही. पण आज आपण खूप वेगळ्या पद्धतीचं काकडीचं ताक बनवलेलं आहे. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की करून बघा. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं काकडीचं थंडगार ताक आहे. आणि चला तर आता वेळ न वाया घालवता आपण रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी लागणारं साहित्य आहे काकडी आहे. आता उन्हाळ्यात काकडी खाणं चांगलं असते, तर इथे मी काकडी घेतलेली आहे. दही आहे असं घट्ट, 2 लाल मिरच्या आहेत, 2 हिरव्या मिरच्या आहेत, लसणच्या पाकळ्या आहेत 4, कढीपत्त्याची पानं आहेत आणि कोथिंबीर आहे. चला तर आता आपण पटकन ताक बनवायला सुरुवात करू. हे उन्हाळ्यात मस्त थंडगार ताक आहे आणि खूप वेगळ्या पद्धतीचं ताक आहे. उन्हाळ्यामध्ये तसंही ताक खाणं खूप चांगलं असते, पण ही ताकाची रेसिपी वेगळ्या पद्धतीची आहे, तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता सर्वात आधी आपल्याला काकडी कापून घ्यायची आहे. साल नाही काढायची, अशीच कापायची आहे, कारण आपल्याला याला मिक्सरमधून फिरवायचं आहे, त्याच्यामुळे जास्त बारीक नाही केली तरी चालते. पण सर्वात आधी कडू आहे का हे पाहून घ्यायचं, कारण काकडी जर कडू असली तर टाकायची नाही. मग कडू कोणचंच फळ खाणं चांगलं नाही, कडू असलेलं फळ विषारी असते, त्याच्यामुळे ते टाकून द्यायचं. आता मी असे असे मोठे मोठे काप करून घ्यायचे काकडीचे, आपल्याला मिक्सरमधून फिरवायची आहे. आज आपल्याला काकडीचं ताक बनवायचं आहे. आता काकडी आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून द्यायची, बारीक पेस्ट बनवायची आहे काकडीची. आणि आता याच्यामध्येच आपल्याला दही टाकायचं आहे 1 चम्मच. दही आंबट असलं तरी चालते थोडं. सोबतच 4 लसणच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, 1 हिरवी मिरची. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला मिक्सरला याची बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे मी, अशा पद्धतीनं बारीक झालेली आहे सर्व काकडी. आणि किती छान कलर आलेला आहे बघा. ताकही असं मस्त छान लागते याचं प्यायला, थंडगार उन्हाळ्याचं. चला तर आता आपण आधी ताक बनवून घेऊ. आता इथे मी दही घेतलेलं आहे, आता तुम्ही ताक घेतलं तरी चालते. दही किती आंबट आहे त्यानुसार पाणी टाकू शकता, कारण आपल्याला काकडी असल्यामुळे पाणी थोडं कमी वापरायचं आहे. आता मी फिरवून घेते रईनी व्यवस्थित, मस्त ताक बनवून घ्यायचं याचं आपल्याला. फिरवून झालेलं आहे, अशा पद्धतीनं मस्त पातळ करून घेतलेलं आहे मी.
आता त्याच्यामध्ये आपण जे काकडी फिरून घेतली मिक्सरमधून ती टाकून द्यायची आहे. आपण ताकासाठी एक काकडी घेतलेली आहे, तर सोबत एक वाटी दही आहे, असं प्रमाण आहे. आता आंबट कसं असते त्यानुसार तुम्ही करू शकता. आता हे सर्व मी चम्मचने व्यवस्थित मिक्स करून घेते. आता इथे थोडं घट्ट वाटत आहे, मी अजून थोडंसं पाणी टाकते याच्यामध्ये. आता भांडं विसरून मी पाणी टाकून देते. बघा मस्त झालेला आहे आता ताक. आता बनवायचा आहे आपल्याला तडका. तडक्याचं ताक बनवायचं आहे काकडीचं, मस्त उन्हाळ्याचं थंडगार. अशा पद्धतीचं ताक तुम्ही अजूनही बनवलं नसेल, खूप वेगळ्या पद्धतीचं ताक आहे हे, एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला या ताकाची रेसिपी कशी वाटली. तर तडका द्यायसाठी मी गंजामध्ये एक चम्मच तेल टाकून घेते. तापलं का पाहते मी थोडीशी मोहरी टाकून. तापलेलं आहे तेल. आता तेलामध्ये मोहरी तडतडली की लगेच थोडंसं जिरं टाकून घ्यायचं आपल्याला. जिरं, कढीपत्ता आणि 2 लाल मिरच्या आणि एक हिरवी मिरची, थोडासा हिंग. इथे आपल्याला हळद नाही टाकायची ताकामध्ये. आता मी गॅस बंद करून घेते, तडका तयार आहे. आता हा गरम गरम तडका आपल्याला ताकामध्ये टाकून द्यायचा. त्यासोबतच टाकायचा आहे काळं मीठ. अर्धा चम्मच काळं मीठ घेतलेलं आहे मी आणि अर्धा चम्मच साधं मीठ. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि शेवटी टाकायची आहे कोथिंबीर. आता कोथिंबीर टाकून ताक पूर्ण झालेला आहे. बघा अशा पद्धतीनं मस्त थंडगार ताक बनवलेलं आहे आपण उन्हाळ्याचं. आता हे ताक तुम्ही तसंही पिऊ शकता किंवा जेवणातही घेऊ शकता. तुम्हाला ही ताकाची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.